किती नासका असेल हा माणूस. मी आहे ना आठ दिवस झालं मी गल्ल्यात पैसे टाकते तर माझा गल्ला लगेच हुडकून काढला आणि लगेच गल्ल्यातला पैसे काढायला लागला. काय बघवत नाही का तुला? रोज हे विमल खातोस तुम्ही, एक रुपये तरी विमलचा तुझा हिशोब घेते का? हा बघा लगेच गल्ल्यातलं कसं पैसे काढायला लागले बघा. बबली शांत बसा, माझ्या डोकं खाऊ मिले मारेल तुला.
डुबळीलच.
डुबईला मादरचोत सारखं काय करतोय असलं?
ए बेकार चॉट
बुक्कीच घालेल, टिंगुळ देईल.
किती होते
माझं मला गल्ला पाहिजे, मला काय नाही सांगायचं. अगा दोनशे रुपये काढले ते अजून पैसे काढायला लागले माझ्या गल्ल्यात ना. काय गरज काय काय पण बबली मजा येते म्हणजे कसली मजा येते काढायला?
मजा येते काढायला.
बबली माझं डोकं खाऊ
बायकोने बायकोने साठवले पैसे काढायला माझे.
बायकोनी साठवलेला. हा मग काय गरजच नाही म्हणते ना मी तुला.
गाकात काय फाटले not
फाटू दे मला काय नाही, मी जाळून टाकल, मी जाळून टाकल. मला काय नको सांगू, मला माझा पैसे द्यायचे.
देतो लगेच देतो.
लगेच देतो म्हणजे का काढाय का लागला तू?
हे घेऊन टाकते इथे.
काढाय का लागला?
माझ्या इथे काढा मग काढ.
कसली मजा येते तुला? कसली मजा येते? आ मी खरंच लय मारलं बबली तुला, माझं डोकं खाऊ तो.
तुला मारेल मी.
मार मार. ओ ओ बबली तू माझं डोकं खाऊ सायल्या. काय धिंगाणा करायला पाच मिनिटं लागणार नाही का मला?
ले, ले, घेऊन जा.
घेऊन जा
जागे चल.
भिकाऱ्या. गल्ल्यातले पैसे काढायला लागले ह्याला, गल्ल्यातले पैसे माझं पुरा नाही ते असलाय.
चल टाक.
तू माझ्या गल्ल्यातलं पैसे का काढलं मला काय सांगायचं?
हे शंभर हे शंभर
तू माझ्या गल्ल्यातले पैसे का काढलं? हा का काढलं माझ्या गल्ल्यातले पैसे?
काढ
मादरचोत साल्या. हे काय असलं छपरी चाळे?
जीवन दरी
तू माझ्या गल्ल्यातलं पैसे का काढलं मला सांगायचं आत्ताच्या आता.
शंभर.
ओक सगळे पैसे उडले तर बबले, ती सगळं उचलायचं. खरंच राडा केलास तू. तू काढायचं, माझ्या डोकं नाही आता गरम करायचं बघ तू नुसतं आता. नाही डोके पैसे आहेत ना सगळं पैसे, मी सगळं पैसे जाळून टाकल. तू मला काय नको सांग, मी सगळं पैसे जाळून टाकणार. ओक पैसे सगळं फाडून टाकते. ओक पैसे. तू माझा गल्लाच का फाडला मला सांग, गल्लाच का फाडलं?
हे शांत बस जा.
ओक ओक पैसे सगळं पैसे जाळून टाकणार. तू माझा गल्लाच का फाडला मला सांगायचं?
ए जा धर बेकार ते करते.
माझा गल्लाच का फाडला मला सांगायचं?
शंभर रुपये खराब का काय तुझं? ए चुकीचं आहे.
तू मला बोलूच नको. तू माझा गल्ला का फाडला? तू कशात घातलं पैसे? तू द्यायचं, तू पैसे द्यायचं. ओ ओ तू मला पैसे द्यायचं, मला काय नको सांगू, मला माझे पैसे द्यायचे. मला काय नाही.
सरक सगळं
तू मला पैसे द्यायचे, मला काय नको सांगू. मला माझे पैसे पाहिजे, मला माझे पैसे पाहिजे. बघ पैसे.
गपकी फाटी आहे लेड बाप.
मला काय नको सांगू, मला माझे पैसे पाहिजे. अरे बबली, गप की रे बबली, काय एडे जाय करायला लागला कुत्र्या? बघ पैसे. अरे काय बबली, मी गल्ले टाकले की रे पैसे? काय गल्ले तू माझे पैसे काढतोय? मग कसल्या ह्याला काहीच बघत नाही असलंय भिकाऱ्या साले. असं करू नको जा.
आल्या.
शिव्या देईल मी लय घाण घाण. दे माझ माझा गल्ला मला. अरे बबली दे. अरे बबली.
पाचशे नोट काढलेली आज घालवली.
पैसे कसे काढायला लागला पण तू माझे पैसे? तू मार खाशील ना बबली. मला माझे पैसे दे, मला काय नको सांगू. बबली, मार खाशील.